श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. कृपया पाच मिनिटे हा संदेश पूर्णपणे ऐकावे अशी स्वामींची आज्ञा आहे. देवाकडे तुमच्यासाठी एक संदेश आहे. अनेक महिने, अगदी वर्षानुवर्षे तुम्हाला असे वाटते की कोणीही तुमची पाठ थोपटली नाही. पण हे जाणून घ्या, देव तुमच्यासोबत आहे. तो तुमच्यावर प्रेम करतो आणि सध्या तुमच्यासोबत जे काही घडत आहे त्याची त्याला काळजी आहे. अलीकडे तुमच्यासाठी किती किती कठीण गेले हे त्याला माहीत आहे. तुम्ही सध्या काहीतरी कठीण परिस्थितीतून जात आहात. आज आणि उद्या भूतकाळ पाहणे कठीण आहे, विशेषतः जेव्हा बाहेर अंधार असतो आणि तुमच्या सर्व समस्या वादळाच्या ढगाप्रमाणे तुमच्या डोक्यावर दिसत असतात. पण त्याच्यावर विश्वास ठेवा, कारण प्रत्येक पावसानंतर सूर्यप्रकाश येतो आणि म्हणून ते तुमच्यासाठी असेल आणि आरोग्यामध्ये आणि संपत्तीमध्ये सकारात्मक बदल होईल. तुमचा स्वामींवर विश्वास असल्यास आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठरा. तुम्हाला स्वतःमध्ये असे सामर्थ्य मिळेल जे तुम्हाला शक्य आहे असे वाटत नव्हते. या आव्हानातून तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक मजबूत, उत्तम व्यक्ती बनणार आहात. काही वेळा जेव्हा तुम्हाला नकार सहन करावा लागतो, कारण देवाला तुम्ही तो मार्ग स्वीकारावा असे वाटत नाही आणि त्याच्या मनात तुमच्यासाठी काहीतरी चांगले आहे. तुम्ही सहमत असाल तर होय कमेंट करा. देव म्हणतो, जेव्हा तुम्हाला अडथळे आणि प्रश्नांचा साम सामना करावा लागतो तेव्हा शुद्ध आनंदाचा विचार करा, कारण जेव्हा तुमच्या आत्मविश्वासाची चाचणी घेतली जाते तेव्हा ते तुम्हाला माझ्याशी अधिक घनिष्ठ नातेसंबंध विकसित करण्याच्या स्थितीत ठेवते. देव म्हणतो, तू खूप काही करू शकतोस. तुला दिलेले मन खूप शक्तिशाली आहे. त्या शक्तीचा उपयोग करून प्रयत्न चालू कर. पुढील दिवसात तुम्हाला पैशाच्या रूपात खूप आनंद मिळेल, तसेच प्रेम आणि विपुलता मिळेल. तुम्ही तयार असाल तर होय कमेंट करा. लवकरच तुझी वाईट वेळ मी संपवणार आहे. आता तुझ्या आयुष्यात आनंद मी आणणार आहे. देव म्हणतो, त्याच्यावर विश्वास ठेवा. तुम्हाला काय हवे आहे हे त्याला माहीत आहे. योग्य वेळी ते होईल. देव म्हणतो, मी तुझ्यावर या जगातील सर्वांपेक्षा जास्त प्रेम करतो. मी तुला इतरांपेक्षा जास्त ओळखतो. मी तुला इतरांपेक्षा जास्त समजून घेतो. प्रत्येकजण तुला एकटे सोडत असताना मी नेहमीच तुझ्या बरोबर असतो. तुमचा विश्वास असेल तर गॉड is great comment करा. देव म्हणतो, समस्या सांगून रडणे थांबवा, ते सोडवण्याचा विचार करा, कारण जगात अशी कोणतीही समस्या नाही ज्यावर उपाय नाही. कधीही हार मानू नका. मी नेहमी तुमच्या सोबत आहे. तुम्ही या गोष्टीशी सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. देव म्हणतो, आपण हे एकटे करू शकत नाही, परंतु आपण एकत्र करू शकतो. जेव्हा तुम्ही संघर्ष करता तेव्हा माझे हृदय दुखते. कृपया तुमच्या सर्व समस्या घेऊन माझ्याकडे या. देव म्हणतो, बदल स्वीकारणे नेहमीच सोपे नसते, परंतु तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे पोहोचवणे माझ्यासाठी आवश्यक आहे. बदलाची अपेक्षा करा. हे भयानक आहे, पण मी तुझ्यासोबत आहे. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. सर्व काही तुमच्या कल्पनेपेक्षा चांगले होणार आहे. जेव्हा तुम्ही ही अपेक्षा न करता कृतज्ञ होण्याचे निवडता तेव्हा संपूर्ण विश्व चमत्कार प्रकट करतो. तुमचा विश्वास असल्यास होय टाईप करा आणि जीवनाबद्दल काळजी करणे सोडून दे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.